श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात आज दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मार्गशीर्ष महिना आणि दत्त जयंती सोहळा असा दुहेरी संगम सोहळा आज होणार असल्याने मध्यरात्रीपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मंदिरात पहाटे काकड आरती, अभिषेक, महापूजा आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी पवमान पठण आणि पंचपदी कीर्तन झाले. सायंकाळी श्री उत्सव मूर्ती मंदिराच्या गाभाऱ्यात आणण्यात आली. येथे श्रींचा जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. अबीर गुलालाची उधळण करीत दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या जयघोषात दत्त जयंती सोहळा संपन्न झाला. तर रात्री आरती आणि पालखी सोहळा संपन्न झाला. जन्मकाळ सोहळ्यानंतर उत्सवाचे मानकरी बाळकृष्ण पुजारी यांच्या घरी श्रींचा पाळणा दर्शनासाठी ठेवण्यात आला आहे. आज दिवसभरात महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आदी राज्यातून येणाऱ्या हजारो भाविकांनी श्रींचे दर्शन घेतले. शिरोळ पोलिसांनी बंदोबस्त आणि वाहतूक व्यवस्था सुरळीत पार पाडली. दत्त देवस्थानच्या वतीने मोफत महाप्रसाद आणि ग्रामपंचायतीच्या वतीने भाविकांसाठी पार्किंगची, पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी आणि विश्वस्त मंडळ, व्हाईट आर्मी, अनिरुद्ध बापू सेवा मंडळ, NCCचे विद्यार्थी, बँक ऑफ महाराष्ट्र, ST आगार आदींसह विविध संस्था आणि स्वयंसेवकांनी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सुविधा दिल्या. BPNसाठी नृसिंहवाडीहून उमेश माळगे.